नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोळा outoff जाण्यासाठी मी तुम्हाला 2-4 टिप्स देते, ज्या तुम्ही रेग्युलर केल्यावर तुमचा 15 दिवसात गोळा नक्की outoff जाईल. यासाठी आपण गोळ्याला रोज असा हातात खेळवलं पाहिजे. वरती घेऊन जायचा गोळा, असं मागून पायाखालून गोळ्याला हाईट देण्यासाठी गोळा एकदम उंचावर फेकायचा आणि हाताला झटका भेटण्यासाठी गोळा एकदम जोरदार जमिनीवर आपटायचा. या जर टिप्स तुम्ही रोज 15 दिवस केल्या तर तुमचा गोळा नक्की outoff जाईल. धन्यवाद.